आजची माहिती प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याने शेवटपर्यंत ऐकलीच पाहिजे, कारण ही बातमी अशा गोष्टींशी संबंधित आहे जी तुमची पेन्शन थांबवू शकते आणि तुमचे प्रमोशन अडकवू शकते आणि रिटायरमेंटच्या वेळी तुमचं संपूर्ण आयुष्यभराचं गणित बिघडू शकते. होय, अठरा वर्ष नोकरी पूर्ण झाल्यावर एक काम आहे जे आता कर्मचाऱ्यांसाठी अनिवार्य केले गेले आहे. हे काम वेळेत केले नाही तर तुमची सेवा नोंद अपूर्ण राहते, फायनान्शियल बेनिफिट्स मिळण्यात महिन्यांचे महिने उशिरा होते, pension file मंजूरच होत नाही. इतकेच नाही तर देशभरातील हजारो कर्मचारीही आज या एका चुकामुळे त्रास सहन करत आहेत. काहींची पेन्शन तीन ते चार महिने अडकली आहे, काहींची ग्रॅच्युटी रिलीज झाली नाही, तर काहींच्या फाईल थेट विभागाने परत केला. आणि याच कारणामुळे शासनाने कडक निर्देश काढले आहे की अठरा वर्ष सेवा पूर्ण झाली म्हणजे लगेच हे काम करा, नाहीतर शेवटच्या टप्प्यात मोठा आर्थिक फटका बसू शकतो. तर हे कोणते काम आहे, कागदपत्रे काय लागतात आणि न केल्यास नक्की किती नुकसान होऊ शकतं, हे सर्व तपशील आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढील पाच मिनिटात तुमच्या सेवेसंबंधित खूप मोठा गैरसमज दूर होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अठरा वर्ष नोकरी कर केल्यानंतर आता हे काम करावेच लागणार, नाहीतर आजची बातमी सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी खूप महत्त्वाची आहे. अठरा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर एक मोठी प्रक्रिया आता अनिवार्य होणार आहे आणि हे काम वेळेवर केलं नाही तर भविष्यात पेन्शन आणि प्रमोशनवर मोठा परिणाम होऊ शकतो. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतात, केव्हा करायचं आणि न केल्यास काय नुकसान होईल हे सर्व सांगणार आहे. अठरा वर्षाची सेवा झाली पण हे अपडेट केले नाही तर पेन्शन रोखली जाऊ शकते, प्रमोशन थांबू शकतं, सर्व्हिस रेकॉर्ड अपूर्ण राहते. तर मग हे नक्की काय आहे, लगेच समजून सांगतो. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सर्व्हिस व्हेरिफिकेशन, सेवा पडताळणी. भारत सरकारने आणि राज्य शासनाने गेल्या काही वर्षात सर्व विभागांना स्पष्ट निर्देश दिले आहे की अठरा वर्षाच्या सेवेच्या टप्प्यावर service book verification अनिवार्य आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांची संपूर्ण नोकरी, नियुक्तीपासून केलेली सर्व नोंदी, लीव्ह, वेतन, बढतीचे आदेश, प्रशिक्षण, पदस्थापना सर्व माहिती अचूक आहे का याची तपासणी करणे आवश्यक आहे. आधी हे अनेक विभागात दुर्लक्ष होत होते, पण आता शासनाने नि नियम कडक केले आहेत. हे का आवश्यक आहे? कारण पेन्शनवर थेट परिणाम होतो. सेवा पडताळणी पूर्ण नसेल तर पेन्शन पेपर्स तयार होत नाहीत, पेन्शनची रक्कम चुकीची लागू शकते, G P F, C P F, gratuity, leave इन्कॅशमेंटमध्ये अडथळे येतात, अंतिम सेवा नोंद बंद केली जात नाही. म्हणूनच शासनाने सांगितले आहे की अठरा वर्ष झाल्यावर ही पडताळणी करणे बंधनकारक आहे. न केल्यास काय होईल? जर तुम्ही किंवा तुमच्या विभागाने अठरा वर्षाची सर्व्हिस व्हेरिफिकेशन केले नाही तर पेन्शन प्रक्रिया फाईल स्वीकारली जाणार नाही. प्रमोशन थांबू शकते, कारण सर्व्हिस बुक अपूर्ण समजली जाईल. कोणत्याही आर्थिक लाभामध्ये A C P, M A C P विलंब होऊ शकतो. रिटायरमेंटच्या वेळी मोठी धांदल होते, फाईल परत येते, सुधारणा मागितली जाते. सरकारने विभागांना स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्यांना अठरा वर्षाच्या सेवेनंतर पडताळणी न करणे ही गंभीर त्रुटी मानली जाईल. ही प्रक्रिया कुठे आणि कशी होते? सामान्यतः हे काम विभागाच्या एस्टॅब्लिशमेंट अकाउंट्स शाखेत केले जाते. कर्मचाऱ्यांनी खालील कागदपत्रे तयार ठेवायची असतात: नियुक्ती आदेश, शैक्षणिक पत्र प्रमाणपत्र, जातीचा दाखला, बढतीचे नोंद, leave record, G P F C P F number, Aadhaar, PAN update. अधिकारी तुमची संपूर्ण सेवा सर्व्हिस बुकमध्ये पडताळून सही करतात आणि अठरा इयर्स व्हेरिफिकेशन स्टॅम्प मारली जाते. ही नोंद रिटायरमेंटच्या वेळी अत्यंत महत्त्वाची ठरते. कर्मचारी स्वतः काय तपासू शकतो? काही महत्त्वाच्या गोष्टी स्वतः पाहणे अत्यंत आवश्यक आहे. नाव, जन्मतारीख, नियुक्ती तारीख बरोबर आहे का? पत्ता आणि आधार नंबर बरोबर आहे का? G P F, C P F पासबुकमध्ये चूक नाही ना? वाढीव वेतन योग्य नोंदले आहेत का? तुम्ही हे तपासले तर भविष्यात कधीही समस्या येणार नाही. तर मित्रांनो, अठरा वर्षे नोकरी झाल्यानंतर सर्व्हिस व्हेरिफिकेशन करणे आता सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनिवार्य झाले आहे. हे केलं नाही तर रिटायरमेंटच्या वेळी आणि पेन्शनमध्ये मोठे प्रश्न निर्माण होऊ शकतात. जर हा व्हिडिओ आप उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन नक्की दाबा.